आजचा जो 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो फक्त रनिंग असणार आहे, जॉगिंग असणार आहे. कंटिन्यू 10 मिनिटं करायचा आहे. ज्यांना जमल त्यांनीच करायचा, नाहीतर चाललं तरी चालतं. कंटिन्यू 10 मिनिटं स्टॉप कुठं म्हणजे नॉनस्टॉप चालणार आहे, नॉनस्टॉप जॉगिंग करणार आहोत आपण. कंटिन्यू 10 मिनिटं टायमर लावलो आहे. फक्त काळजी घ्यायची आहे की ज्यांना धाप भरतंय, दम लागतोय त्यांनी एकदम चालायचं भरभर फक्त, बाकीच्यांनी कंटिन्यू 10 मिनिटं. आज आपण आपला cardio चा स्टॅमिना बघतोय, बघूया कोणा कोणाला होतंय. फक्त ओव्हर काय करू नका, ज्यांना दम भरेल, दम लागेल त्यांनी थांबा, अजिबात ओव्हर काय करायचं नाही. फक्त व्यायामाला कारणं सांगायचं नाहीत. ज्यांना वाटतंय मला धाप लागायला लागला, दम लागायला लागला, दम भरतोय, तर जागेवर नुसतं चाला, चाला फक्त, जॉगिंग करायची गरज नाही. कंटिन्यू 10 मिनिटं आपण करतोय, बघूया. मध्येच दम लागला थांबा, थांबून परत चाला भरभर भरभर भरभर. जे पहिल्यांदाच बघतायत त्यांनी अजिबात करू नका, नॉर्मल तसं चाललं तरी चालेल.
1 मिनिट झालेला आहे.
आत्ता 1 मिनिट झाला. पहिल्यांदा आपण बोलत होतो पण बघता बघता वेळ होऊन जातोय. फक्त पॉझिटिव्ह राहावा, एनर्जेटिक राहावा, सोपं आहे. दम भरत असेल तर थांबा, शिस्तीत चाला, व्हिडिओ पॉज करा तरी पण चालेल. ज्यांना धापाचा त्रास आहे त्यांनी फक्त चाला भरभर भरभर भरभर. आणि असं काही नाही कंटिन्यू 10 मिनटं करायला पाहिजे, थोड्या थोड्या वेळाने थांबून थांबून केलं तरी चालेल. बाकी जेवणामध्ये सांगितलं तसं प्रोटीनयुक्त फायबरयुक्त आहार वाढवा. घरातलंच खायचं आहे, घरातलं खाऊनच आपल्याला वजन आणि पोट कमी करायचं आहे, कारण आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपल्याच अंगावरती वाढलेलं आहे म्हटल्यानंतर आपणच कमी करायचं आहे. मग औषधाचा कशाला वापर करायचा? सगळं शक्य आहे, फक्त लक्षात टेक्निक, घरातलं प्रोटीन कसं खायचं आणि तेही घरातल्या जेवणाबरोबर. कंटिन्यू आपण 10 मिनटं करतोय. आज बघूया कुणाचं स्ट्रेंथ स्टॅमिना किती आहे बघूया, पण ओव्हर करू नका. म्हणजे दम भरत असेल तर प्रामाणिकपणे थांबा, आपल्याला काही गडबड नाही, आपलं रोज व्यायाम चालूच आहे. फक्त नवीन नवीन युनिक तुमचं स्टॅमिना किती वाढला, स्ट्रेंथ किती वाढली हे कळण्यासाठी चाललं आहे आपलं.
बघता बघता 3 मिनिटं झालेले आहेत, होऊन जातो वेळ. आणि त्यात मी बोलत असतो तुमच्याबरोबर, त्याच्यामुळं वेळ गेलेला पण लक्षात येत नाही. फक्त लक्षात घ्या, तुम्ही किती वेळ केला ते स्वतःकडं आठवणीत राहू द्या. म्हणजे आठवणीत म्हणजे आपली स्ट्रेंथ स्टॅमिना वाढायला लागला एवढं लक्षात घ्यायचं आपल्याला. cardio पण खूप गरजेचं आहे, योगा पण खूप गरजेचं आहे, वेट ट्रेनिंग पण खूप गरजेचं आहे. चौरस व्यायाम पाहिजे आहे. ज्यांची स्ट्रेंथ स्टॅमिना चांगला आहे त्यांनी थोडं स्पीड वाढवलं तरी चालतंय. हा, नॉर्मल स्पीड वाढवलं तरी चालतंय. 10 मिनिटाचा आपण टायमर लावलेला आहे. दम भरतो त्याने थांबा, नवीन लोकांनी थांबाच. याच्या अगोदरची व्हिडिओ बघा किंवा थोड्या थोड्या वेळाने भरभर चाला. फक्त जे वयस्कर जे असतं त्यांनी फक्त भरभर चालायचं आहे, पण कारणं सांगायचे नाहीत. तुमची स्ट्रेंथ मला माहीत आहे वाढलेली असणार आहे, फक्त ओव्हर करू नका. जे जुने झाले त्यांना स्ट्रेंथ स्टॅमिना वाढलेला असणार आहे. फक्त काही वेळा थंडी असते ह्या क्लायमेटवर, म्हणजे हवामानावर पण अवलंबून असते, तुम्हाला धाप लागणार. त्याच्यामुळं असं नाही की तुम्हाला ते आलंच पाहिजे. जवळजवळ 4.5 मिनिटं आपल्याला होऊन गेलेत. म्हणजे तुम्ही अजून जर करत असाल तर एक नंबर आहे. खरं तुम्हाला आता स्ट्रेंथ स्टॅमिना वाढलेला आहे असं आपण सांगू शकतोय. तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे की किती वेळ तुम्ही केलंय. ठीक आहे, कोण चाललंय, कोणी जॉगिंग केलंय किंवा अजून थोडं स्पीडनं रनिंग पण केलंय, हेही कमेंटमध्ये टाका, आपल्याला लक्षात येऊ द्या. फक्त व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. सोपं आहे सगळं, कारण तुम्ही सातत्य जर ठेवत असाल तर सगळं सोपं आहे आणि सगळं शक्य आहे, अशक्य काहीच नाही. फक्त सातत्य पाहिजे आहे. थोडं स्पीड वाढवलं तरी चालेल. स्पीड वाढवली तरी चालेल, ज्यांना शक्य आहे त्यांनी फक्त स्पीड वाढवा.
दम भरत असेल तर थांबलं तरी चालतंय, फक्त चाललं तरी चालेल. आणि ज्यांना रनिंग सवय आहे त्यांनी थोडं स्पीड वाढवून पाय वरती घेतला तरी चालतोय. जेवणामध्ये जास्तीत जास्त फायबर आणि प्रोटीनचा वापर करा. वजन कमी व्हायला लगेच मदत होते. झप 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 वजन कमी होते म्हणून खाऊ नका, शरीराला त्याची गरजच आहे. आणि आपला तोच मेन आहार असतो चांगला दिवसभराचा राहण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी, फिट राहण्यासाठी. पण आपल्याला आपल्या घरात आहे ते, पण त्याला बॅलन्स करायला जमत नाही. शाकाहारी लोकांनी सर्व प्रकारची कडधान्य, डाळी, ताक, दूध, दही ह्याचा वापर करायचा. ह्याच्याबरोबर तुम्ही भाकरी, भात, चपाती खाऊ शकता. शेवटची 2 मिनिटं 40 सेकंद राहिलेले आहेत. म्हणजे तुम्ही अजून जर कंटिन्यू करत असाल तर एक नंबर आहे. सातत्य फक्त ठेवा. कधी 10 मिनिटं झाले आपल्याला लक्षात पण येणार नाही. थोडंसं आता हात आणि पायाचं स्पीड थोडं वाढवायचं नॉर्मली. हां, तर 10 मिनिटाचा आज त्यांनी ज्यांनी पूर्ण केला त्यांनी कमेंटमध्ये शेवटी आत्ता टाकू नका, पूर्ण केल्यानंतर किती जेव्हा प्रामाणिकपणे किती टक्के पूर्ण केला किंवा किती वेळ पूर्ण केला, कुणाला रनिंग जमलं नाही जमलं, किंवा कोणी जॉगिंग केले, कोणी चाललं, कोण स्पीडमध्ये चाललं, ते कमेंटमध्ये टाका. लक्षात येऊ दे की आपल्याला cardio चा कुठंपर्यंत स्टॅमिना आलेला आहे. तर ह्या मिडियम सुरुवात केल्यामुळे आपण एकदम स्पीड घेतलेलं नाही. घरच्या घरी आपला सगळा व्यायाम झाला पाहिजे एवढंच आपलं ध्येय आहे, हाच आपला गोल आहे की कोणताही तुमचा व्यायाम चुकला नाही पाहिजे. सातत्य ठेवा, सातत्य सगळे तुमच्या पोट कमी करण्याची, वजन कमी करण्याची गुरुकिल्ली आहे, हे लक्षात ठेवा. शेवटचं 1 मिनिट 20 सेकंद राहिलेला आहे आपल्याला. जर आत्तापर्यंत तुम्ही अजून असाल तर एक नंबर, पण शेवट शेवट जर नंबर असेल तर थांबा, गडबड करू नका, ओव्हर करू नका. शरीराच्या पुढे जायचं नाही, शरीराचं पण थोडं ऐका. आपली बॉडी आपल्याला सांगत असते की माझं लेवल इथंपर्यंत आहे, जरा आजचे दिवस थांबा, आपण हळूहळू वाढवू. शेवटचा 1 मिनिट थोडंसं स्पीड घेतोय, ठीक आहे, सगळ्यांनी घेतलं पाहिजे असं नाही.
ज्यांनी ज्यांनी किती वेळ पूर्ण केला आहे हा cardio चा आजचा व्यायाम ते कमेंटमध्ये टाका. पहिल्यांदा त्यांनी थोडं थोडंच करायला सांगितलेलं होतं, तरी पण कितीपर्यंत तुम्ही पूर्ण केला ते पाठवा, कमेंटमध्ये टाका. थोडंसं स्पीड, शेवटची 30 सेकंद, अर्धा minute, normal speed. Very good, come on come on come on, normal speed, very good very good, लय भारी, मस्तच, एक नंबर. तर आपण 10 मिनिटाचा आजचा हा व्यायाम 100% पूर्ण करू शकलोय. लय भारी, लय भारी, एक नंबर. शेवटची 10 सेकंद आहेत, जबरदस्त. ज्यांनी ज्यांनी पूर्ण केलं त्यांचं एक नंबर अभिनंदन आहे. ज्यांनी नाही केलं त्यांनी पण त्यांचंही अभिनंदन आहे. तर आपला 10 मिनिटाचा हा cardio चा व्यायाम संपलेला आहे. कुणी किती टक्के किती पर्सेंटेज पूर्ण केलं ते सांगा. आजचं कोणतंही चॅलेंज आपण घेणार नाही, कारण तुम्हाला दम लागला असणार आहे cardio असल्यामुळं, त्यामुळे आजचं चॅलेंज आपण काही घेणार नाही, उद्याला असेल. पण व्यायामात सातत्य ठेवा. हा व्यायाम ज्यांना ज्यांना जमला त्यांची स्ट्रेंथ पूर्ण निघाल्या cardio ची म्हणतोय असं आपण समजू शकतो. तुम्ही किती किती पण असू दे, जेवढं किती पर्सेंटेज केला, किती टक्के झालं, किती वेळ केला, तो कमेंटमध्ये मला मला पाठवा, म्हणजे मला लक्षात येईल की अजून पुढे काय करायला पाहिजे. ठीक आहे, फक्त व्यायामाला कारण कार्य सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. अशाच माहितीसाठी फॉलो करा. आपल्या इतर सर्व मराठी लोकांपर्यंत, सगळ्याच लोकांपर्यंत शेअर करा व्हिडिओ, कारण सगळ्या लोकांना कळू दे घरच्या घरी आपण व्यायाम करू शकतो, आपलं पोट कमी करू शकतो, वजन कमी करू शकतो. प्रत्येक घरात किमान 4-5 लोक व्यक्ती असतात, त्यातल्या एका जरी व्यक्तीला फरक पडला तरी आपल्याला भरपूर झालं. एका व्यक्तीला म्हणतो, प्रत्येक घरातल्या एका व्यक्तीला जरी फरक पडला तरी भरपूर होऊन जाईल. त्यामुळे इतर लोकांनाही शेअर 100% करा. कोण घेईल ते घेईल, नाही घेतील ते सोडून देतील, पण एखाद्याच्या जर घरात आयुष्यात जर सुधारणा होत असेल तर आपल्याला काय फरक पडतोय? आपण थोडी त्यांच्याकडून काय घेणार आहे, मागणार आहे. घरच्या घरी तर करायचं आहे. त्यामुळे सगळ्यांना शेअर करा. सर्वात महत्त्वाचं तुमचं सातत्य ठेवा. अशाच माहितीसाठी नक्की फॉलो करा.